मनोजाज औरंगे पाटील तुम आगे बनो जय जिजाऊ जय जजारू जय जिजाऊ जय जजारू जय जिजाऊ जय जजाऊ छत्रपती संभाजी महाराज की बरे वा बरे वा तंदुरुस्त वा तंदुरुस्त वा तंदुरुस्त वा तंदुरुस्त सगळ्या चांगल्या प्रश्नाच्या वेळेस झरांगी पाटलांनी नऊ दिवसाचं अतिशय कडक असं अमरणोपोषण अंतर्वाली सरकार या ठिकाणी केलं त्यामुळे त्यांची प्रकृती सध्या तरी चिंताजनक आहे अतिशय मरणी जरांगे पाटील बनवत आहेत त्यांना आयुक्झा बहारी पंढरीचा पांडुरंग त्याचबरोबर बार्शीचे ग्रामदैवत भगवंत कोर्थ्याची यमाई देवी बार्शी तालुक्यातील सर्व ग्रामदैवत यांच्या कृपाशीर्वादाने त्यांना उत्तम आरोग्य मिळावं त्याचबरोबर तमाम मराठा समाजातील ज्येष्ठ नागरिक आमच्या माता भगिनी यांच्या आशीर्वादानं त्यांना चांगलं आरोग्य मिळावं लवकर लवकर त्यांची प्रकृती तंदुरुस्त व्हावी याकरिता बारशी तहसील कार्यालयासमोर हा महायज्ञ होऊन या ठिकाणी केलेला आहे आम्हाला खात्री आहे आमचा योद्धा आज जरी आजारी असला तरी उद्या मैदान गाजवल्याशिवाय संघर्ष होते मनोज जरांगे पाटील या महाराष्ट्राचं मैदान गाजवल्याशिवाय राहणार नाही जरांगे पाटलांवरती आणि मराठांवरती ही जी वेळ आलेली आहे या नाकरत्या राजकारणी आणि सत्ताधाऱ्यांमुळे आलेली आहे यांनी मराठा समाजाचं आणि जरांगी पाटलांचं नुकसान केलेलं आहे या नुकसानीचा आणि होणाऱ्या जरांगी पाटलांचा त्रासाचा बदला येणाऱ्या विधानसभेला मराठा समाज घेतल्याशिवाय राहणार नाही कारण तुम्ही जरांगे पाटलांना आणि मराठ्यांना फसवलेला आहे नवी मुंबई वाशी या ठिकाणी तुम्ही मराठ्यांना गुलाल त्या ठिकाणी उतरायला सांगितला सांगितलं तुम्ही की तुमचं आरक्षण आम्ही पंधरा दिवसात देतो हा अध्यादेश दे आम्ही काढलेला आहे त्याचं लवकरच आम्ही कायद्यात रूपांतर करू मराठ्यांना तुम्ही गावाकडे जा निश्चिंत राहा अरे मराठा समाज बाबडा आहे कोणावरही पटकन विश्वास ठेवतो तसाच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजित पवार यांच्यावर त्यांनी सर्व मंत्रिमंडळांनी सर्व आमदारांवर विश्वास ठेवला आणि मराठा समाज गावाकडून गुलाल उधळायला लागला फेब्रुवारीमध्ये गुलाल उधळायला लागलेला आहे आता सप्टेंबर महिना संपत आलेला आहे अजूनपर्यंत मराठ्यांना आरक्षण दिलेलं नाही नुसतं आम्हाला आरक्षण दिलेलं नाही तर आता तुमची मुदत सुद्धा संपत चाललेली आहे तुमची मुदत फक्त या पाच वर्षाच्या टर्मासाठी संपत चाललेल्या लक्षात ठेवा राज्यकर्त्यानं जरांगी पाटलांच्या साक्षीनं आणि अहोमाच्या साक्षीनं मराठा सहा शपथ घेतोय तुमच्या राजकारणाची मुदत संपत चाललेली आहे इथून पुढच्या काळामध्ये मराठा समाज तुम्हाला राजकारणामध्ये दिसू देणार नाही हा आम्ही सुद्धा मराठा समाजाने पण या ठिकाणी केलेला आहे असं मला या निमित्तानं सांगायचं आहे सा। कारण तुमच्या आमच्यासाठी गोळगरीबांसाठी लढणारा निस्वार्थीपणे कुठलाही स्वार्थ कुठल्याही अपेक्षा मनामध्ये न ठेवता लढणाऱ्या संघर्ष मनोज झरंगे पाटलांचं रक्त जाळण्याचं काम तुम्ही केलंय त्याच्यामुळे आम्हाला आज या ठिकाणी होम हवन करून त्या ठिकाणी त्यांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करावी लागते लक्षात ठेवा उद्याच्या काळामध्ये तुम्ही सुद्धा राजकारणामध्ये नुसतं टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला प्रार्थना सोडा तुम्ही कुठला जरी होम हवन केलं तर तुम्हाला या पुढच्या काळामध्ये कुठलाही देव वाचवणार नाही कुठलाही समाज वाचवणार नाही कारण प्रत्येक समाजातला गरीब बनताना गरजवंतांना माहिती आहे की तुमच्या आमच्यासाठी गोरगरिबांसाठी लढणारा या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक मिळवण्याचा आहे तो म्हणजे जरांगे पाटील आहे अरे राज्यकर्त्यांना तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे कारण जरांगे पाटलांनी ज्या पोट पिढकीने मागील एक वर्षापासून जास्त दिवस आंदोलन चालू ठेवलेलं आहे ज्या पद्धतीनं गोरगरिबांसाठी गरजवंतांसाठी न्याय मागते अरे जर झरंगे पाटील कर्नाटकमध्ये असते झरंगे पाटील जर त्या ठिकाणी दिल्ली मध्ये असते झरंगे पाटील एवढंच नाही जर जम्मू काश्मीर मध्ये असते नव्हे तर झरांगे पाटील पाकिस्तानमध्ये असते तर त्या सरकारला सुद्धा घाम फुटला असता पाझर फुटला असता मायेचा आणि तरी आरक्षण मराठा गेलं असतं परंतु तुम्ही आरक्षण दिलेलं नाही लक्षात ठेवा उद्याच्या काळामध्ये तुम्हाला याच याची किंमत मोजा लावल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही अरे किती दिवस मराठा समाजाचा छळ तुम्ही करणार आहात हा प्रश्न खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या समोर आहे मराठा समाज आता शांत बसणार नाही होऊन हुँँ हवनच्या माध्यमातून गावागावातला घराघरातला मराठा समाज बांध्यावरचा चांद्यावरचा मराठा समाजात शपथ घेतोय आणि ठरवलं मराठ्यांनी की ज्यांनी ज्याने मराठ्यांना आहे ज्यांनी ज्यांनी मराठ्यांना त्रास दिलेलाय त्या सगळ्यांचा हिशोब चुकता येणाऱ्या विधानसभेला करायचा आहे असं आमच्या सर्व मराठा समाज बांधवांनी ठरवलेला आहे कारण आमचा योद्धा संघर्ष योद्धा मनोज झरांगे पाटील नगर मध्ये मिनिटा मिनिटाला मरण यातना आणि त्या मरण यातनाची जाण या महाराष्ट्रातल्या प्रत्येक वर गरीब समाजातल्या व्यक्तीला आहे मागील नऊ दिवसापूर्वी जर तुम्ही बघितलं असलं जर घरामध्ये टी व्ही लावून झरांगे पाटलांचं उपोषण त्या ठिकाणी झकवत असले जर झरांगी पाटलांचा, जार पाटलांचा व्हिडिओ मोबाईल वरती एखाद्या माता भगिनीच्या समोर लावला आणि माता भगिनीला जर जेव्हा तो व्हिडिओ घालायला सांगितला किंवा घरातल्या कुठल्याही व्यक्तीला तर त्यांच्या नरडेजा खाली घरास उतरत नव्हता एवढे हाल प्रचंड या महाराष्ट्राने जरा पाटलांच्या बघितलेले आहेत म्हणून उद्याच्या विधानसभेला तुमचे सुद्धा हाल मराठा समाज केल्याशिवाय राहणार नाही कुठल्या तरी बाजार बुंद्यांचं ऐकून तुम्ही जर मराठा समाजाला डावलेला असेल तर आता त्याच बाजार बुंद्यांकडनं तुम्ही मतं घ्या स्वाभिमानी मराठा समाज तुम्हाला कधीही मत देणार नाही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यावी अरे आम्ही हसत सांगत होतो सगळे मराठा बांधव आम्हाला आमच्या हक्काचं सत्ताच नको असली तर आता तुम्ही त्याची किंमत मोजा असं सुद्धा मराठा समाज या निमित्तानं सांगतोय जरंगे पाटलांची तब्येत लवकरात लवकर बरी होणारच कारण त्यांच्या पाठीशी या महाराष्ट्रातल्या सहा करोड महाराजांचा त्याचबरोबर अकरा कोटी गोर गरीब समाजाचा आशीर्वाद आहे योद्धा आज जरी घयाळ असला योद्धा आज जरी आजार असला तर लक्षात ठेवा उद्या या महाराष्ट्राच्या मैदानामध्ये येऊन महाराष्ट्राचं मैदान गावल्याशिवाय शांत बसणार नाही असा आम्ही विश्वास या ठिकाणी व्यक्त करतोय पुन्हा एकदा मी या होम हवनच्या माध्यमातून जरांगे पाटलांची प्रकृती ठणठणीत व्हावी लवकरात लवकर आमचा वाघ बरा होऊन या महाराष्ट्राच्या मैदानामध्ये यावा अशी या ठिकाणी सर्व महापुरुषांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो जय जयराव जय शिवराज एक मराठा एक मराठा भरे हा भरे हा तंदुरुस्त व्हा तंदुरुस्त व्हा तंदुरुस्त व्हा तंदुरुस्त व्हा तंदुरुस्त धन्यवाद यांना आरोग्य चांगलं लवावं या आजारपणातून लवकरात लवकर चांगले बरे व्हावे त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं आणि त्यांच्या हातून जी सेवा घडते त्या अतिशय नम्रपणे अजून जास्त घडावी याच्यासाठी भगवंत चरणी नतमस्तक होऊन आय देवीच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही या ठिकाणी होम हवनाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे तरी तहसील परिसरामध्ये जे आमचे मराठा बांधव आहेत त्या सर्व बांधवांना आम्ही विनंती करतो आहे तहसील आवारामध्ये जे मराठा सेवक आहेत जे मराठा बांधव आहेत त्यांना आम्ही विनंती करतो की सदरच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं ही नम्रतेची विनंती काही क्षणामध्ये या ठिकाणी होम हवन करण्याची सुरुवात होते सन्माननीय मनोहरदा झरंगे पाटील यांना चांगलं आरोग्य भेटावं हो। गेले नऊ दिवस झालं ते उपोषण करत असताना अतिशय त्रास त्यांना झाला त्यांची तब्येत खालावली गेली आणि त्यांना संभाजीनगर या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेला आहे आपले बार्शी तालुका बार्शी शहर आणि वैराग शहर यातील सर्व तमाम मराठा समाजसेवकांच्या वतीनं या ठिकाणी आपण होम हवन करतोय आणि त्या होम हवनाची सुरुवात आपण लगेचच करतोय आपल्या सर्वांचं कुलदैवत बार्शीचा भगवंत कोरपळ्याची आई देवी यांना नतमस्तक होऊन आम्ही या ठिकाणी या होम हवनाला सुरुवात करतो तरी जे बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्व बांधवांना मराठा बांधवांना मराठा समाजसेवकांना या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी हजर राहायचं आहे सन्माननीय अणंजी काशीद यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण होम हवन करतोय त्याची कृपया सर्वांनी नोंद घ्या जे बांधव हो, या ठिकाणी उभे त्या सर्वांना विनंती आहे की आपण उपोषण स्थळी यायचंय ज्या ठिकाणी आपण नऊ दिवस आपण या ठिकाणी उपोषण आणि आंदोलन केलंय त्या पवित्र ठिकाणी आपण या होमावनाचं आयोजन केलंय आणि याचं साक्षीदार होण्यासाठी या ऐतिहासिक घटनेचं साक्ष देण्यासाठी साक्षीदार होण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी नम्र विनंती संपूर्ण तालुक्याच्या वतीने या ठिकाणी करत आहे